दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी Nashik मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून आहे. यातच सातपूर येथील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी राखीव असलेल्या जागेवरील महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जागेवर अनधिकृतपणे हॉटेल प्रतीक्षा आणि भंदुरे यांनी अतिक्रमण करून अनधिकृतपणे सदरची जागा बळकवली आहे. राजेश नितनवरे नगर भूमापन अधिकारी यांनी सरकारी जागा भूमाफियांना मंजूर केली आहे. त्यामुळे शासकीय भूखंड भूमाफिया यांच्या ताब्यात केवळ 50 लाख रुपयांची उलाढाल करून राजेश नितनवरे नगर भूमापन अधिकारी आणि गणेश फोकणे यांनी सरकारी भूखंडाची एक प्रकारे खाजगीरित्या विक्री केली असल्याचा आरोप शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी केला आहे. तसेच हे अतिक्रमण हटवण्याबाबत Nashik महानगरपालिकेने अंतिम नोटीस देखील संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेली आहे. शिवाय सातपूर हद्दीत अनेक सरकारी भूखंड अशाच प्रकारे सरकारी जागेवरील अतिक्रमण जिल्हाधिकारी यांच्याकडून मंजूर करून घेऊन खाजगी घोषित करून त्यांचे प्रॉपर्टी कार्ड तयार केले आहे. त्यामुळे नितनवरे यांचे भ्रष्ट बोगस बनावट कारभाराची तात्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करावे. शिवाय महानगरपालिकेने सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वाहनतळ आरक्षित केलेल्या जागेवरील अतिक्रमण तात्काळ हटवावे अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आले आहे. दरम्यान अनधिकृतपणे तयार केलेले बनावट प्रॉपर्टी कार्ड तात्काळ रद्द करावे आणि SIT व उच्चस्तरीय चौकशीबाबत तात्काळ आदेश देण्यात यावे, अन्यथा मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.